आज आपल्या पणदरे गावातील एक उत्कृष्ट नर्सरीचे सर्वे सर्व अवसरी काका आणि काकी आलेले आहेत. काका नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
झाड खूप छान आहे. कोणतं झाड आहे आणि कशा संदर्भात?
हे विशेषतः हिमालय किंवा कोकणपट्टीत वाढणारं झाड आहे, कैलासपती नाव आहे याचं. तर ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये जे फूल उमलतं मोठं झाल्यानंतर, तर त्या फुलाचा आकार शेषनागासारखा असतो.
अरे वा.
आणि त्या शेषनागाच्या जबड्यामध्ये महादेवाची पिंड आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळते आणि त्याला त्या अशा पांढऱ्या स्वरूपाचे आतमध्ये जीवा वगैरे, जीवा जीव म्हणतो आपण ना, त्याच्यावरती पिंड असते.
बर बर बर
ह्या झाडाचं वैशिष्ट्य दुसरं असं की ज्यावेळेला हे फूल आपण तोडतो त्यावेळेला ती पिंड बाहेर निघते, म्हणजे ॲटोमॅटिक बाहेर पडते. असं हे झाडाचं वैशिष्ट्य आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य असं, कैलास पर्वत झालं, महाबळेश्वर झालं किंवा आणखीन कुठं झालं, जी उंच ठिकाणची झाडं आहेत, म्हणजे ठिकाण आहेत, त्या ठिकाणी ऑक्सिजनची कमतरता असते. तर निसर्गाने असं चमत्कार करून ठेवलेला आहे की ह्या झाडाचं सगळ्यात जास्त डिस्प्यूट काय असेल तर ऑक्सिजन सगळ्यात जास्त सोडतं हे झाड.
Yes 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 yes.
त्यामुळं भरपूर प्रमाणात कोकणामध्ये किंवा तुम्हाला हिमालयामध्ये हे झाड उंच टेकडी
उंच टेकडींच्या ठिकाणी. उंच टेकडींचं ठिकाण म्हणजे बम बम भोलेनाथाचं.
हा, जास्त करून महादेवाचं हे प्रतीक आहे.
उंच असतं.
तुम्ही म्हटल्याप्रमाणे ब्रह्मा विष्णू महेशाचं हे प्रतीक आहे आणि त्याचं प्रतीक रूप म्हणून आम्ही सोनेश्वर मंडळ तिथं काम करतो.
हा हा हा
त्या ठिकाणी पण आम्ही बेलाची वगैरे झाडं लावलेली, तुम्ही पण होताच, त्या सहकार्याने झालेले सगळंच.
हो, हो.
आपल्या सावित्री बनाची सगळी टीम असतेच तिथं. तर आम्हाला त्या आनंद वाटतो झाडं लावायला.
काकांचा खूप दिवसापासून इच्छा होती की सावित्रीबाणाला भेट द्यायची आणि असं काही झाड लावायचं की येणाऱ्या प्रत्येक माणसाला एक वेगळी माहिती मिळेल, धार्मिकता ज्या ठिकाणी जपली जाईल. काकी नमस्ते. काल वटपौर्णिमा झाली, काल काय जमलं नाही, आज सपत्नी आलाय. महादेवाची भक्ती कशी आहे काकांची?
खूप छान आहे.
हा.
अगदी मनोभावे प्रार्थना करते.
होय ना? आणि मनोभावी प्रार्थना केल्याच्या नंतर त्याचा आयुष्यात फायदा होतो का?
हो.
तुम्ही अनुभवताय का प्रापंचिक जीवनात?
हो. अतिशय.
तर या अवसरी काका आणि काकींच्या हस्ते आपण सुंदर झाड मातीशी एकरूप करू.
मोलाचा अनुभव.
एकदा सगळ्यांनी टाळ्या मस्तपैकी. हर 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 हर. काका मगाशी आला आणि आता इथून जाताना सावित्रीबाईंनी कशा प्रकारचं समाधान घेऊन चाललाय?
अतिशय सुंदर, अतिशय. म्हणजे आत्ताच एवढ्यातच बोलता बोलता विषय झाला, हे भविष्यातल्या पिढीसाठी आपण करतोय ह्याची जाणीव थोडीशी कुठंतरी आहे. जरी आपण नसलो जगात तरी पुढे लोकांना किंवा आपल्या पिढीला पुढच्या ह्याचा आनंद मिळणार.
तुम्ही आत्ता सांगितलं की तुम्ही घराच्या आसपास झाडांचं काही नियोजन केलं आहे ना?
हो.
किती झाड असतील अंदाजे?
साधारण माझ्या घराच्या भोवती 100 झाडाच्या आसपास परिसर आहे.
आणि ती महादेव मंदिराची तिथं म्हटलेलं तिथं
तिथं पलीकडे 150 झाडं मुलांनी लावलीत माझ्या.
तुम्ही आत्ताच आम्हाला निमंत्रण दिलं की झाडं बघायला या.
हो हो.
तर तुमच्या निमंत्रणाचा आम्ही स्वीकार करतो. धन्यवाद. ओके.
या.